आपण ज्या palghar जिल्ह्यामध्ये राहतो, खरं तर हा सर्व आदिवासी बहुल असा हा जिल्हा आहे. आणि आपण जे अलीकडच्या काळामध्ये बघतो की सरकार आम्ही अशा प्रकारच्या योजना देतो, तशा प्रकारच्या योजना देतो आणि अशा प्रकारच्या योजना देऊन आम्ही या भागातील जो वंचित घटक आहे, येथील जो आदिवासी समाज आहे बहुसंख्य संख्येने राहणारा, त्यांचं जीवनमान आम्ही उंचावण्याचा प्रयत्न करतो, अशा प्रकारच्या सरकार नेहमी गप्पा मारताना आपण बघतो. परंतु प्रत्यक्षात जर आपण बघितलं तर येथील लोकांच्या आयुष्यामधलं जे दारिद्र्य आहे ते काही कमी व्हायला तयार नाही. येथील लोकांची जी भटकंती आहे ती भटकंती जैसे थे आहे. त्यामुळं येणारे जे कुपोषण आहे, शिक्षणाचा अभाव आहे, आरोग्याच्या समस्या आहेत, या सगळ्या पाठीमागे एका पाठीपाठी येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या जैसे थे आहेत. परंतु अशा समस्यांना फाटा देऊन, अशा समस्यांना लात मारून येथील जो बहुसंख्य जो मूळ रहिवासी आहे, जो आदिवासी समाज आहे, त्याला बाहेर येण्याच्या अनेक क्लुप्त्या त्याच्याकडे आहेत, प्रचंड मेहनत यांच्याकडे आहे. येथील शेतकरी जे आहेत हे पूर्वी जे नाका कामगार म्हणून काम करायचे, रेतीवर मजुरी म्हणून काम, मजूरकर म्हणून काम करायचे, अशाच प्रकारचे शेतकरी आज इथले मालक कसे बनले आहेत हे बघण्यासाठी आपण आलो आहोत आता जांभा या गावामध्ये. मी मच्छिंद्र आगिवले आणि आपण बघत आहात ऑन the spot. आपण आता आहोत जांभा या गावामध्ये. या गावातील एक शेतकरी आहेत भास्कर सुरुम म्हणून, त्यांच्या आपण शेतावर इकडे आलोय. माझ्या मागे इकडे त्यांनी काकडी लागवड सुरू आहे. खरं म्हणजे काकडी जी आहे ती काहीतरी एक वेगळ्या प्रकारची काकडी त्यांनी इथे लागवड केली. अगदी छोटी, म्हणजे माझ्या अंगठ्यापेक्षा पण छोटी काकडी त्यांच्याकडे इथे लावली जाते. खरं तर हे ऐकायला आपल्यासाठी नवलच असेल, परंतु अशा प्रकारची काकडी काही बाहेरच्या देशामध्ये, पाश्चिमात्य देशांमध्ये त्याची लोणचं किंवा सॅलाडमध्ये ती वापरली जाते असं त्यांचं म्हणणं आहे. एक नाशिकची कंपनी आहे, जी कंपनी हा सगळा माल इथनं घेऊन जाते आणि ती बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट करते.
खरं तर हा जो शेतकरी आहे, हे सगळे आदिवासी समाजाचे शेतकरी आहेत. या गावामध्ये एकूण 40 शेतकरी असे आहेत ज्यांनी काकडीची लागवड केली. ही काकडी लहान काकडी आहे, वेगळं एक उत्पादन आहे आणि यातून शेतकऱ्यांना खूप चांगला रोजगार मिळतो, चांगला नफा मिळतो असं या शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलंय. आता त्यांनी काय नेमकं कशा पद्धतीनं त्यांनी लागवड केली, कशा पद्धतीनं त्यांना हे सगळं काकडी लावण्याची आयडिया सुचली, त्यातून त्यांना नेमका किती नफा मिळतो आणि कशा प्रकारे त्यांना एक स्वतः एक शेतकरी झाल्याचं कशा प्रकारे समाधान मिळालंय हे आपण त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. आता आपण आलो आहोत जांभा या गावामध्ये. या गावातील आमच्यासोबत शेतकरी आहेत भास्कर, जे प्रचंड मेहनती आणि एक वेगळा विचार घेऊन इथे आलेले आहेत. आपण जो काकडीबद्दल मगाशी बोललो ती काकडी यांनी लागवड केलेली आहे आणि यांनी लागवडच केली नाही तर या सर्व भागामधून जे सर्व शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना एकत्र करून येथील साधारण 40 शेतकरी आता ही काकडी लावतात. आपल्या या चॅनलमध्ये ऑन the स्पॉटमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आम्हाला सांगा आपल्या प्रेक्षकांना की ही जी संकल्पना आहे आपण अशी लहान काकडी लावायची, ही तुम्हाला कशी संकल्पना सुचली की आपण कशी लागवड करायची?
मान्सून फ्रूट्सचे supervisor Dilip Bhoye, Avinash sir, Raut sir ह्यांनी दिली आणि एक चांगलं नियोजन किंवा इथे चांगलं उत्पन्न आहे हे जर तुम्ही केलं तर चांगलं उत्पन्न मिळतं, तुम्हाला बाहेर जायची गरज नाही, तुम्ही शेतातच पैसे कमवू शकता. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही मार्गदर्शन करू काकडी लावण्यासाठी. नव्यानं असल्यामुळे आम्ही थोडं घाबरत होतो, पण त्यांनी आम्हाला म्हणजे मार्गदर्शन करण्यासाठी हमी दिली की आम्ही जे काय असेल ते पूर्ण करू.
आता एकूण किती शेतकरी तुम्ही इथे लागवड करताय अशा प्रकारची?
आता आम्ही इथे 40 ते 45 शेतकरी लागवड केली, म्हणजे केली.
केली लागवड.
हां.
आणि ही काकडी वेगळी कशी आहे इतर काकड्यांपेक्षा?
ही ड्राय मटेरियल म्हणून मग ती लोणच्यासाठी जाते.
परदेशात वगैरे जाते का विकण्यासाठी?
हा, बाहेर. हो हो हो, नक्कीच सर, बाहेर जाते ही, एक्सपोर्ट होते.
आणि हिला कसा भाव साधारण आपल्याला अंदाजे मिळतो याच्यासाठी?
हिला साधारणतः 40 ते 45
अच्छा, ग्रेडनुसार भाव मिळतो.
ग्रेडनुसार मिळते.
अच्छा. आणि मग ही जी काकडी तुम्ही किती एरियामध्ये लावली सगळी आपली काकडी?
आता टोटल शेतकरी सर बघितलं, कारण माझं स्वतःच 0.75 एकरमध्ये आहे आणि टोटल शेतकरी सरासरी 25 ते 30 एकरमध्ये लागवड झाली.
लागवड झाली.
45 शेतकरी, 40-45 शेतकरी म्हणून.
मग जी कंपनी आहे नाशिकची, ती कंपनी इथे येऊन हा सगळा माल जमा करून घेऊन जाते?
घेऊन जाते.
त्याच्यानंतर तुम्हाला सगळं बियाणं वगैरे म्हणजे तो पण खर्च त्यांचाच आहे का सगळं?
हो, कंपनी खर्च म्हणजे कसं की हा शेत हो, अगोदर पुरवते.
कंपनी देते. म्हणजे आधी तुम्हाला पुरवते, कारण आपल्याकडे शेतकऱ्यांना तशी सुरुवातीला जी ग्रीप लागते,
सगळं पुरवतं. स्वतःचा खर्च करण्यासाठी
हां,
खर्च करण्याची कॅपॅसिटी नसते प्रत्येकाची, तर ते सहकार्य ती आधी करते तुम्हाला.
आधी सहकार्य.
तसं सांगायला गेलं की उभारी देण्याचं काम करते तुम्हाला.
हो हो हो, नक्कीच नक्की.
पण मग तुम्ही जो भाव म्हटलाय की 40-45 रुपये भाव येतो, हा भाव कसा स्थिर भाव असतो की कसा असतो पूर्ण?
स्थिर भाव, स्थिर भाव.
म्हणजे एक हमी भाव याला मिळतो थोडक्यात.
हा हा, मी भाव
हा कधी तुम्हाला कसं काय त्याच्याबद्दल कसं काय तुम्हाला ते म्हणजे काय सांगतात ते कधी ठरतो हा भाव?
हा जूनमध्ये ठरला जातो आणि येत्या जूनमध्ये परत तो कमी जास्त हा ठरेल.
म्हणजे भाव बाजारपेठेतला भाव कमी जास्त होतो, तुम्हाला तो स्थिर भाव तुम्हाला तो भेटणारच.
म्हणजे आपल्या थोडक्यात सांगता येईल की आपल्या देशामध्ये किमान एक अशी गोष्ट आहे की जिला हमी भाव मिळतो काहीतरी शेतकऱ्याला.
हमी भाव आहे. हो, म्हणजे आज आपण भाताची अवस्था बघतोय पण तिथं काहीच नाही.
हो, अतिशय बिकट अवस्था आहे.
म्हणजे ही काकडीसाठी एक अशी फळ आहे की त्यासाठी हमी भाव त्या कंपनीने दिले आहेत.
हो, पण तुम्हाला ही जी तुम्ही मागच्या वर्षी लागवड केली होती आधी काकडीची, त्याचा अनुभव कसा आहे तुम्हाला? म्हणजे त्याच्यामध्ये किती प्रॉफिट वगैरे मिळतो असं काय?
मागच्या वर्षी मी 4000 सीड्स लावले होते 20 गुंठ्यामध्ये आणि 20 गुंठ्यामध्ये माझा खर्च झाला साधारणतः 20,000, 20 ते 25,000 माझा खर्च झाला आणि कंपनीचा साधारणतः 39,000 रुपये खर्च झाला.
हा. हा.
त्याच्यामध्ये मला निव्वळ प्रॉफिट हे 95 ते 1 लाखपर्यंत 3 महिन्यामध्ये मिळालं.
निव्वळ प्रॉफिट मिळतो.
हां, आणि टोटल मला जी अमाऊंट मिळाली ती 1,62,000 रुपये मिळाली.
अच्छा, म्हणजे त्यामुळं मग तुम्ही पुढे आता हे पुन्हा लागवड केली आणि तुमचं बघून, तुमचा मागचा अनुभव बघून हे सगळे शेतकरी तुमच्या सोबत जोडले गेले.
हां, जोडले गेले,
गावातल्या शेतकऱ्यांनी पण तुमच्यावर एक विश्वास दाखवला आता.
विश्वास दाखवला.
आधी तुम्ही काय करायचे, म्हणजे जेव्हा लागवड शेती लावायची त्याच्या आधी तुम्ही काय करत होते?
त्याच्या अगोदर वर कामच करायचो, कुठे रेतीवरती, इतर जे काम मिळेल ते.
ते काम करायचे.
हां, आणि मग रेग्युलरप्रमाणे आपलं भात शेती आहे ते करायचं.
बरोबर. आता तुमच्या जीवनाला एक स्थिरता याच्यानं लाभली, शिवाय इतर शेतकरी तुमच्या सोबत जोडलेत, कसं वाटतंय तुम्हाला हे सगळं करताना बघताना?
सर, मला एवढाच आनंद वाटतो की मी स्थिर झालो. दुसरी गोष्ट, मी 40 शेतकऱ्यांना स्थिर केलं की बाबा त्यांना व्यवस्थित पैसे मिळतील, हे एक माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
बरोबर.
बाहेर ज्यांची जी धावपळ होती, भरफड होत होती, ती थांबली त्यांची, कुटुंबासह काम करतात, ते माझ्यासाठी आनंदाचं ठरलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
स्वतःच्या शेतावर स्वतःच्या जागेत म्हणजे दुसऱ्याकडे काम करण्याची स्वतःच्या जागेत काम करून स्वतःसाठी पोट भरण्याचा व्यवस्थित माध्यम हे भेटलेलं आहे त्यांना.
मार्गदर्शन, हो हो, मार्ग मिळाला.
आता जी तुमच्याकडे एक कंपनी आहे, जी कंपनी तुम्हाला सहकार्य करते, हमी भाव देते, खूप चांगली गोष्ट आहे, तुम्हाला अजून प्रोत्साहित करते. जे महाराष्ट्र शासनाचं जे कृषी वगैरे विभाग आहे त्यांच्याकडून काय सहकार्य लाभलंय का कधी असं काय?
अजून तरी नाही काय मिळालं मला.
अजून तरी नाही का?
त्यांना काय तुम्हाला वाटतं की आपलं जे सरकार आहे किंवा आपलं जे कृषी विभाग जे खरं तर कोट्यावधी रुपये आपल्याकडे शेतकऱ्यांसाठी खर्च करताना आपल्याला दाखवलं जातंय, सरकारच्या विविध योजना आपण बघतो की अशा योजना दिल्या, तशा योजना दिल्या, काय करायला पाहिजे तुम्हाला सरकारने असं तुम्हाला वाटतं की हे आपल्यासाठी करायला पाहिजे?
काही निदान
मला सर असं वाटतं की एखादा शेतकरी खरोखरच प्रोजेक्ट राबवत असेल, कागदावरती नको तर खरोखरच जर शेतकरी मेहनती असेल आणि करत असेल त्यालाच ते
बरोबर, भरपूर सपोर्ट द्यायला पाहिजे.
सपोर्ट द्यायला पाहिजे.
बरोबर.
आणि कागदोपत्री होऊन काही त्याचा फायदा नाही. शेवटी जिथे जो शेतकरी आहे तो तिथेच आहे.
बरोबर.
जो कागदोपत्री करून मिळवून घेतो तो घेतो तसं.
बरोबर.
तर ते हे शासनाने खरं म्हणजे नीट लक्ष घालून आणि ते खरोखरच जी व्यक्ती किंवा जो शेतकरी मेहनत करून प्रोजेक्ट राबवत असेल त्याला ते त्यांनी जे काय अनुदान असेल ते द्यावं.
म्हणजे याचा कृषी विभागाने जर खरंच अशा प्रोजेक्टना पाठिंबा दिला तर शेतकऱ्यांना आणखीन त्याचा फायदा होऊ शकतो.
हो, बळ मिळेल नक्की जास्त प्रमाणात.
नक्कीच बळ मिळेल आणि प्रोत्साहन मिळेल शेतकऱ्यांना, बाबा हे करायला पाहिजे आणि शासनाने साथ दिली तर आणखीन त्या शेतकरी उतरतील.
बरोबर.
आपल्या तालुक्यातले जे शेतकरी आहेत, जे आपल्या समाजातील काही लोक आहेत, तुम्ही म्हटले की हे सगळं वनपट्ट्यामध्ये हे सगळं होतंय, तर या लोकांना तुम्ही काय म्हणजे तुम्हाला सांगता येईल, तुम्हाला आपल्या जे शेतकरी आहेत, जे बहुतांश शेतकरी हे भात शेतीवरच थांबून राहतात, आपले अनेक नकारात्मक गोष्टी आपल्याकडे घेऊन राहतात, त्यांना तुम्हाला काय सांगता येईल, काय सल्ला देता येईल?
मला एकच सांगता येईल त्या शेतकऱ्यांना की दुय्यम किंवा दुबारा लागवड करावी, दुबारा पीक घ्यावं. आपल्याला म्हणजे मोसमप्रमाणे आणि समजा आपण जसं पावसाळ्याचा भात घेतो तसं उन्हाळ्यात ह्या थंडीच्या दिवसात आपल्याला जे पीक घेता येईल ते त्यांनी घ्यावं.
बरोबर. बरोबर.
हेच शेतकऱ्यांना सांगेन.
बरोबर. तर हे आहेत भास्कर सुरुम. अत्यंत सकारात्मक अशा प्रकारचा त्यांचा दृष्टिकोन आपण ऐकला त्यांच्या तोंडून. हे काही आपण जे बनवतो हे काही कागदोपत्री गोष्ट नाहीये, ही प्रत्यक्ष आपण इथे येऊन त्यांचा अनुभव आपण बघितला. मागच्या वर्षी त्यांना तब्बल 1 लाख रुपयाचा नफा झाला होता. यावेळी त्यांनी अजून जास्त लागवड केली, अजून त्यांच्यासह अजून शेतकऱ्यांनी लागवड केली. खरं तर एकीकडे आपण भात शेती नकोशी झालेली असताना आपल्याकडे शेतीतून जे नुकसानी येते शेतकऱ्यांना, त्यातून प्रचंड नकारात्मकता लोकांकडे आलेली आहे. आज आपण कोरोना काळामध्ये जर बघितलं तर ज्याची शेती होती तोच माणूस त्या काळामध्ये उत्तम प्रकारे जीवन जगू शकला. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला शेती अत्यंत लाभदायक आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही.
फक्त इथे गरज आहे ती इच्छाशक्तीची. त्यांनी देखील अशा वेगवेगळ्या हा वेगळा प्रयोग त्यांनी केला, ज्याचा लाभ त्यांना, त्यांच्यासह त्यांच्या गावातल्या शेतकऱ्यांना मिळतो. नक्कीच आपण यातून एक धडा घेतला पाहिजे. अत्यंत मार्गदर्शक अशा प्रकारची त्यांचं जे काम आहे, प्रेरणादायी असं काम आहे. खरं तर खूप छोटी, मागच्या वर्षी फक्त एकच वर्ष त्यांना झाले शेतीमध्ये, परंतु त्यांचा जो अनुभव आपण जर बघितला की वेगळं काहीतरी करण्याची जी उमेद जर बघितली तर नक्कीच ही इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरू शकते.
ॲक्च्युली सर, हा दुर्गमच भाग सांगता येईल. इथे रोजगाराचं काहीच नाही, कारण इंडस्ट्री हा नाही, ग्रीन झोन मोडतो, ग्रीन झोनमध्ये आम्ही मोडतो आणि इथे रोजगाराचं काहीच नाही. मी पूर्वी 95ला जेव्हा सरपंच झालो तेव्हा वीटभट्टी माझी होती, पण इथेचा एक प्रयोग असा आहे का वीटभट्टीवर आधी पैसे द्यायचे, नंतर ते एकदा त्यांच्याकडे त्या खाऊन झाले पैसे का ते कामावरच येत नाही. आणि इथे दुबार पिकासाठी पाणी डोक्यावरती आहे, कारण विदर्भामध्ये 35 किलोमीटर पाईपलाईन करून लोक पाणी आणतात. आपल्या इथे अर्धा ते 1 किलोमीटर पाणी आहे, पण इथे तसं बघितलं तर जे कृषी खात्याने लक्ष द्यायला पाहिजे हे तसं अजिबात त्यांनी दिलं नाही आजपर्यंत. ते कागदीवर फक्त कागदावर लिहून त्यांनी ठेवलेत. पण मला असं वाटलं का भास्करचा इथे तबेला पहिला, तो इथे दर दिवशी स्वतः तो मेहनत करणार, दूध विकणार आणि ते घरचेच. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपण पण हे करावं. आणि स्वतः मी आधी एक डेमो म्हणून एक पॉकेट लावलं, रोज 40-45 किलो रोजचं निघायचं. आणि एक अजिबात रोजगार नाही आणि रोजचे 1000-1500 रुपये रोज मिळायला लागले. मग घरच्या लोकांना, फॅमिलीला पूर्ण असं वाटलं का हे खूप चांगलं आहे.
बरोबर.
मग माझं जे फर्निचर होतं ते मी बंद केलं आणि इकडे वळलो.
बरं.